Just for the like, हां, कसं ॲम्बियन्स आहे किंवा काय, that's it. तुला काय बोलायचं आहे?
सब खत्म होने के बाद ही तू मेरे को क्यों पूछता रहा? मैं सिर्फ मेरे को बैठ के मैं ऐसी बसते असं ठोंब्यासारखं.
ये दीदी बोलने लगी. <laughs>
पागल. Good morning guys, welcome.
Good morning guys, welcome back to the channel, welcome back to the video. Yes,
Ready झालोय आम्ही. एवढं रेडी होऊन कुठे चाललोय?
कुठे चाललोय?
कुठे चाललोय?
कुठे चाललोय?
So this will be a travel vlog, first time, first road trip करतायत आम्ही.
Yes, excited. So yes, आता ऑलमोस्ट आमची पॅकिंग पण झाली, आम्ही रेडी पण झालो आहे आणि मस्त ट्रॅव्हल ब्लॉग होणार आहे.
हे बघा बॅग्स आमचे.
ओके, सगळं रेडी आहेत, दोन बॅगा, ऑलमोस्ट सगळं आमचं रेडी आहे आणि निघू आता.
चालले कुठे आपण?
कुठे चाललंय?
कुठे ते तर टायटलवरून कळलंच असेल त्यांना.
कुठे चाललंय सांग. हां, टायटल कळालं असेल, टायटल बघून तरी पण
तर आम्ही चाललोय अनिकेतच्या गावी.
म्हणजे आमच्या गावी आता रे, <laughs> कोल्हापूर, सासरवाडी कोल्हापूरला.
हां, तेच माझ्या सासूरवाडी <laughs> कोल्हापूरला.
येस, सो आमच्यावर असंच राहा, हा ब्लॉग एंडपर्यंत बघा, ट्रॅव्हल जर्नी कशी आम्ही करतो, सो तुम्हाला पण आयडिया येईल. आणि आमची फर्स्ट जर्नी आहे, so we are very much excited. Tu excited आहेस? येस. सो आपण कसे जातोय?
परी.
पली म्हणजे कोण?
आमची गाडी.
ये. सो आम्ही डिसाईड केलं आहे की गावी जाताना आपल्या कारमधून जाऊया. सो फर्स्ट लॉंग ट्रिप आहे.
So first road trip, first trip with Pari.
Yes yes. So yes, so guys आता निघूया आणि पुढचा ब्लॉग असंच कंटिन्यू करा. बाय.
A few moments later.
So guys, finally आता आम्ही ब्रेक घेतलेला आहे. कंटिन्युअस 5 तास चालत होतो आणि आता आम्ही थांबलोय जोगेश्वरी मिसळ, फेमस जोगेश्वरी मिसळ. आणि हा आहे, तुम्ही बघू शकता, नॅशनल हायवे 48, NH 48. आणि आमची कार, अरे काय पाऊस होता घाटामध्ये, खतरनाक ना पुण्याच्या घाटामध्ये, तरी पण आम्ही काढली.
तरी आलो.
सकाळी लवकर निघालो, त्याचा फायदा झाला. सो आता ब्रेक घेऊया, थोडासा ब्रेकफास्ट करूया, चाय कॉफी, और फिर आगे का जर्नी कंटिन्यू करते हैं. अभी फिलहाल हम हैं मतलब पुणे छोड़ दिया है और टुवर्ड्स सातारा है. सातारा अभी यहाँ से अराउंड 25 किलोमीटर है, तो हम बीच में है. So near to the we can say Wai, Wai K pass है, आसपास है. तो येस.
क्लाइमेट यहाँ का बहुत अच्छा है.
येस, क्लाइमेट देख सकते हैं, मतलब I don't know कैसा दिख रहा है.
क्या ही दिखेगा?
नहीं दिख रहा है, दिख रहा है, अच्छा दिख रहा है.
Blue sky.
Blue sky, yes, blue sky. So तर चला जाऊया आणि जोगेश्वरी मिसळचा आस्वाद घेऊया. मिलते हैं थोडी देर ब्रेक के बाद. तर आपली जोगेश्वरी मिसळ आलेली आहे, आस्वाद घेऊया.
आवाज आतमध्ये येत.
आता आणि केस पूर्ण माझे हे झालेत रे.
काय झालं?
So guys, yes, finally we reach at Kolhapur. ये टन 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 टन. काय हसते नुसती, बोल ना.
तू काय बोलतो ते बघते.
काहीतरी बोल. काय बोलते? हमेशा मी बोलतो.
मी छान दिसते ना?
तू नेहमीच छान दिसते, नेहमी सुंदरच दिसते. <laughs>
टाकू नको.
बोल बोल.
अरे वरची काय लाइटिंग आहे, अशी लाइटिंग घरी पाहिजे यार.
मला मागची फ्रेम आवडली.
ती जी वॉर्म लाईट असते ना हॉटेलमध्ये, त्याच्याने असं असं माझं बघ, चीक बघ.
हा, मी पण गोरा गोरा दिसतोय.
मी गोराचं नाही बोलते, शाईन होते असं.
हा, शाईन होतोय. Thank you light. ये अच्छा, एकदम सुंदर दिखने के लिए.
हा, मग आम्ही इकडे काय करतोय, आम्ही इकडे काय करतोय?
हा, इथे म्हणजे आता आम्ही एका हॉटेलमध्ये चेकिंग केलं आहे जस्ट आणि खूप टायर्ड होतो ट्रॅव्हल करून. आम्ही एकट्याच गाडी, हा म्हणजे आहे, कारण की रिझन हेच होतं स्टे करण्याचं, कारण की एकटे ड्राईव्ह करत होतो मी, अंजू आणि माझे डॅड पण, आम्ही तिघंजण एकत्र होतो.
होतो नाही आहे.
खूप लॉंग जर्नी आहे आणि इथून पण अजून 3-4 तास आहे. आणि आम्ही जस्ट चेक केलं गुगल मॅपमध्ये, तर अजून खूप नाही म्हटलं तरी 5 आवर्सचा कंजेशन दाखवत होता because of festival time. So we decided to stay, थोडंसं रिलॅक्स, चिल आणि काय नाही, बिंदास्त. आम्ही तुम्हाला रूम टूर पण देऊ, कसं आमचं रूम आहे, हॉटेल कसं आहे, क्विक जस्ट असं काय प्रमोशन नाही करत आहे, जस्ट फॉर the like हां, कसं ॲम्बियन्स आहे किंवा काय, that's it. तुला काय बोलायचं आहे?
सब खत्म होने के बाद ही तू मेरे को क्यों पूछता रहा? मैं सिर्फ मेरे को बैठ के मैं ऐसी बसते असं ठोंब्यासारखी.
ये दीदी बोलने लगी. <laughs> दीदी फायनली बोलने लगी.
पागल. नाही, ए टाकायचं नाही मी असं.
मी टाकणार. मी कशाला कट करू?
मी कट करेन.
एडिटिंग मेरे हाथ में, मैं करता हूँ एडिटिंग. तू काय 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 कट करेगी?
अप्रूवल मेरे हाथ में.
अप्रूवल में तो सीधा अपलोड अपलोड.
अप्रूवल मेरे हाथ में एडिटर का.
एडिटर मतलब तुम क्या मैनेजमेंट क्या पास करने वाले बैठे हो क्या?
I am manager.
Manager.
I am manager, home manager.
ओ तो येस, आता काय अजेंडा तर आता काय ना, चिल, रिलॅक्स, डिनर.
आज कैसे सोएंगे पता भी नहीं चलेगा.
हाँ, एकदम ऐसा कुत्ते की तरह, हाँ, सो के एकदम मस्त जाम घोड़े पेन करते हैं.
Don't offend कुत्ता. कुत्ती ना.
अरे मतलब ऐसा घोड़े बेच के सोएंगे बस.
हा, असं म्हणायचं होतं तुझं.
हाँ, अभी हाँ, दोनों भी है, मतलब वही था रीजन बताने का. तो येस गाईस, सो आता आम्ही थोड्या वेळात जाऊ, डिनर करू आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया.
चल. पकाओ पका रहे. मला डिनर करायची पण इच्छा नाही.
हा, मग तू झोप जा, तू झोप, मी मस्त जाऊन खाईल काहीतरी खायला.
नाही म्हणजे खाईन मी काहीतरी.
अरे आपण कोल्हापूरमध्ये आहोत, तांबडा रस्सा पांढरा रस्सा खायची तर खूप इच्छा आहे, पण नाही खाऊ शकत.
सो तू खाणार आहे आता?
नाही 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 नाही, नाही खाऊ शकत. श्रावण आहे तर नाही खाऊ शकत. पण संपलं, मला पण नाही माहिती,
श्रावण संपलं. नाही, मला नाही माहिती. मी तर तसं पण मला फरक पडत नाही.
काय फरक पडत नाही.
श्रावण असो नसो.
हां, So yes guys, so हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून.
मे बी आम्ही डिनर नाही, माहित नाही, बघू.
हा, ते डिनरचं बघू आता काय शूट करता येईल की नाही, की खाऊन झोपायचं आहे. So guys, stay tune for the next vlog. Till then, good night, शब्बा खैर, मिलते हैं, बाय.
छप्पा काय
बंद कर.
बंद करावं असं वाटत नाही का दिसते मी.
तो ऐसा कुछ लॉबी का एरिया है चिल आउट करने के लिए, मस्त है. दोस्त लोग के साथ, फैमिली के साथ आफ्टर डिनर अच्छा लगता है. और चलो अभी रूम टूर देते हैं. ये है हमारा रूम 402. Ton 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 ton. ये रहा रूम. लैपटॉप तो मैंडेटरी है क्योंकि वर्क फ्रॉम होम चल रहा है, तो यस. तो ये रहा टेलीफोन बात करने के लिए. हेलो. ये फ्रेम मुझे बहुत अच्छा लगा, मस्त फ्रेम है. और यहाँ पे कुछ ऐसा सेटअप है टीवी का, मस्त है. चेयर और ये डेस्क काम करने के लिए मस्त है. और ऊपर से ये कुछ चाय कॉफ़ी बेवरेजेस करने के लिए है. क्वाइट सिंपल मस्त रूम है, अच्छा है. और यहाँ पे है टॉवेल, शैम्पू, साबुन, कपड़े रखने के लिए ये ऐसा कुछ है, नीचे भी है. और ये है मिरर. और उसके बाद यहाँ पे है वॉशरूम. अभी वॉशरूम क्या देखने का, बट फिर भी.